नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये मित्रांनो आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे. तर मित्रांनो, वाशी मार्केटमध्ये आज मुंबईत कांदा बाजार भाव कसा निघाला आहे या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया मुंबईचा आजचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आज मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे नऊ हजार सातशे ब्याण्णव क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे लाल कांद्यांना. तर मित्रांनो, लाल कांदा असून कमीत कमी दर मुंबई बाजार समितीमध्ये आज मिळाला आहे चौदाशे रुपये क्विंटल वाशी मार्केटमध्ये. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव सोळाशे पन्नास रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये एकोणावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव. भेटूया नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत नमस्कार.